नमस्कार मंडळी, मी रसिका स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. चला तर आज बनवूया कोबीची भाजी. तर ही बघा टिफिनसाठी एकदमच झटपट बनणारी भाजी आहे. तुम्ही घाई गडबडीत असाल तर ही भाजी बनवू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे एक छोटा कोबी कट करून आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता बघूया साहित्य फोडणीसाठी. तर बघा इथं मी बारीक चिरलेला कांदा, त्याच्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची, कढीपत्ता, जिरे, मोहरी, त्याच्यानंतर मी चवीपुरतं मीठ घेणार आहे आणि हळद. आणि इथं मी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ही थोडाच वेळ फक्त भिजत घातली होती. तर बघा इथं कढई चांगली तापू द्यायची. तर आता आपली कढई चांगली तापलेली आहे. तर याच्यात आपण एक मोठा चमचा तेल घालूया. तर बघा तेल चांगलं तापू द्यायचं म्हणजे आपली फोडणी चांगली बसेल. तर तेल इतकं तापवायचं की आता बघा जिरे आणि मोहरी टाकल्यानंतर ते चांगले असे तडतडले पाहिजे. तर मी पहिल्यांदा मोहरी टाकली, ती चांगली तडतडली. त्याच्यानंतर टाकले जिरे, जिरे पण चांगले तडतडू द्यायचे. आता बघा हे आपले जिरे आणि मोहरी चांगली तडतडलेली आहे. आता टाकू कढीपत्ता. तर बघा इथं माझ्याकडे सुकलेला कढीपत्ता होता तोच मी घातलेला आहे. आणि याच्यानंतर घालूया कांदा. तर कांदा आता घातलेला आहे, त्याच्याबरोबरच मी मिरचीसुद्धा घालणार आहे आणि हे चांगलं असं परतवून घेणार आहे. म्हणजे कांद्याचा थोडासा रंग बदलला पाहिजे आणि मिरची पण चांगली भाजली पाहिजे. चला तर मग हे असं परतवून घेऊया चांगलं. तर तुम्ही बघू शकता ही अशी झटपट बनवून तयार होते. तुम्ही इथे चणा डाळीचा सुद्धा वापर करू शकता, पण चणा डाळ काय करायची, सहा ते सात तास आपण भिजत ठेवायची, म्हणजे चणा डाळ या भाजीत शिजते. तर ही झटपट बनवणार आहे भाजी, त्याच्यामुळे मी इथं मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे. तर बघा इथं आता हे कांदा आणि मिरची चांगली अशी भाजलेली आहे. आता आपण याच्यात मसाले ॲड करूया. तर बघा इथं मसाल्यात आधी घालूया हळद. हळद एक मी पाव चमचा घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. तर बघा मिठाचा अंदाज घेऊन एक पाव चमचाच मीठ लागेल. त्याच्यानंतर हे चांगलं असं मिक्स करून घेऊया. तर बघा हे आता चांगलं असं परतवून घ्यायचं आहे आणि आता टाकायचं आहे कोबी. तर बघा इथं मी कोबी चिरून धुवून घेतलेला आहे. तो आता कोबी टाकलेला आहे आणि आता टाकूया आपण आपण जी मुगाची डाळ घेतली होती ती मुगाची डाळ.
परत हे सगळं असं एकदा मिक्स करून घ्यायचं आणि आपल्याला या भाजीत पाणी घालण्याची गरज नाही, कारण की कोबीला पाणी असतं, म्हणजे कोबीत पाणी असतं, त्याच्यामुळे हे वाफेवर शिजते. तर बघा हे असं चांगलं परतवून घ्यायचं आणि आपण याच्यावरती झाकण ठेवून एक मीडियम फ्लेमवरती तीन ते चार मिनटं ठेवायचं आणि बघायचं भाजी शिजली काय, आणि जर शिजली नसेल तर परत आपण झाकण ठेवून वाफवून घ्यायची. तर इथं आपण ही चांगली आधी मिक्स करून घेऊया भाजी, म्हणजे मिरची हे ते सगळं भाजीला मसाले लागतील. आता ही भाजी मी मिक्स करून घेतली आहे. आता याच्यावरती ठेवूया झाकण आणि आपल्याला एक चांगली वाफ काढून घ्यायची आहे. तर इथं तुम्ही बघू शकता ही अशी झटपट बनणारी भाजी आहे. तुम्हीसुद्धा अशीच कोबीची भाजी बनवता का? कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे पण कमेंट करून नक्की सांगा. तर बघू शकता इथं मी आता हे अशी भाजी व्यवस्थित परतवून घेतलेली आहे. आता याच्यात झाकण ठेवूया आणि तीन ते चार मिनटं असं थांबायचं. त्याच्यानंतर बघा अजून जराशी मला भाजी कच्ची वाटत आहे, त्याच्यामुळे मी काय करणार आहे की अजून एकदा झाकण ठेवून ही भाजी वाफवून घेणार आहे. तर बघा इथं मी चांगली अजून एकदा परतवून घेतली आणि याच्यावरती आता झाकण ठेवूया आणि अजून एकदा वाफ काढूया, म्हणजे जेव्हा भाजी शिजेल तेव्हा आपण गॅस बंद करायचा आहे. तर बघा अजून एक दोन मिनटासाठी मी ठेवणार आहे. तर आता बघा ही दोन मिनटं झालेली आहे आणि आपली भाजी बनवून तयार आहे. ही आता बघा आता कोबी चांगला असा शिजलेला आहे. तर बघा ही टिफिनसाठी मुलेसुद्धा आवडीने खातील अशी भाजी आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.